Audio Jungle. Audio Jungle.
या बातमीचे प्रायोजक आहे विल्टोस LED, the light is life. फिर्यादीचे नाव गणेश राजया सोमा, वय 38 वर्षे, राहणार 660, शिरालिंग नगर, जुना विडी घरकुल, सोलापूर. गेला माल 25,000 रुपये. काळ्या रंगाची सिल्वर रंगाचा पट्टा असलेली हिरो कंपनीची पॅशन एक्सप्रो मोटारसायकल. यात हकीकत अशी की यातील फिर्यादीची वरील वर्णनाची व किमतीची मोटरसायकल क्रमांक MH 13 CM 1204 ही वरील ठिकाणी हँडल लॉक करून लावलेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने हँडल लॉक तोडून मुद्दाम लबाडीने फिर्यादीच्या संमती वाचून चोरून नेली आहे. म्हणून याचा तपास जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल रुपनर हे करीत.